काय सांगतोय मी शंभर मीटर पळशील का करतो प्रयत्न बर मला सांग शंभर मीटर किती वेळात पळशील तिने एकदा दोनदा अंतर बघून घेतलं पाच मिनिट तेच सांगतोय ना पाच मिनिटं लागतील अरे ऑलिम्पिकचं रे कारण नऊ सेकंदाच आहे हुसेन बोल्ट सेकंदात शंभर मीटर पळतो अरे अठरा सेकंद म्हण पन्नास सेकंद पाच मिनिटं माझं मला माहिती आहे तुम्ही बोलून काय उपयोग आहे माझं काय ते मला कळतंय ना पाच मिनिटं लाग अरे तू मला माहिती आहे पाच मिनिटं लागणार तेवढ्यात कुणीतरी ओरडला रे भयान वेगात सुटला मी म्हटलं तू तर ऑलिम्पिक जर हुसेन बोल्ट नऊ सेकंदात शंभर मीटर तू तर सातच सेकंदात मग मा... खरं माग लागलं याचा अर्थ काय तुमच्यात क्षमता आहे ना सात सेकंदात शंभर मीटर पळायची तुमच्यात क्षमता आहे ना ओळख कधी होईल तुम्हाला या क्षमतेची काहींना कळतं काहींना कळतच नाही सगळ्यात श्रीमंत ठिकाण जर कुठलं असेल तर त्याच स्मशान प्रत्येकाला काही ना काही अलौकिक गुण दिला तो गुणच कळत नाही मग असे गुण त्याच्या बरोबर चौघांच्या स्मशानात पोहोचतात आणि ते तिथंच पडून राहतात खर त्याचा समाजाला दुनियेला वापर व्हायला हवा होता तो तुमच्यातच होता फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या हुबहू तुमच्यासारखं दिसणार या दुनियेत दुसरं गुणी दिसलंय का का दिसल नाही परवा पुण्यात अरे म्हणजे या सृष्टीमध्ये तुम्ही एकटे आहात या सृष्टीमध्ये तुम्ही एकमेवा द्वितीय आहात या सृष्टीमध्ये तुमच्या सारख्या दुसरा कुणीच नाही अरे मग याचा अभिमान ऐवजी न्यूनगंड कसले बाळगता एकशे वीस कोटी लोकसंख्या या देशाची म्हणजे तुम्ही जन्माला असाल त्यावेळी साधारण एकशे पाच एकशे दहा कोटी असेल म्हणजे तुम्ही जन्माला यायच्या अगोदर मुळातच या देशात एकशे दहा कोटी होते तरी फिरून तुमचा जन्म झालाय कमी होते का आधी पण ते असतानाही तुमचा जन्म झालाय ना याचा अर्थ तुमच्यात काहीतरी आहे तुमची या देशाला समाजाला गरज आहे विनाकारण काही होत नाही काहीतरी जबाबदारी आपली आहे काहीतरी कर्तव्य आपलं आहे की जेणेकरून आपला जन्म झालाय मग ते काय हे शोधणं ही फार महत्वाची गोष्ट आहे ते ठरवा ना ध्येय ठरवा नाय करायचं तेव्हा एवढी उंची गाठता आली सचिन तेंडुलकरला येता चौथीत असताना कळालं होतं आपल्यात कुठला गुण आहे तिथून त्यांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली मग तो जागतिक कृतीचा झाला इरफान पठाणला येता नवतीत असताना कळलं की आपल्यात काय आहे त्यांनी सुरुवात केली मग तो भारतीय संघात गेला पण एवढी प्रसिद्धी नाही का सुरुवात उशिरा झाली जेवढ्या लवकर सुरुवात कराल ना तेवढ्या लवकर शिखरावर सर्वोच्च शिखरावर पोहोचाल ओळखा काय का, का मुळात काय झालंय एज्युकेशन हा तीन लॅटिन शब्दापासून बनलेला शब्द आहे शिक्षण आणि एजुकेर, या तीन शब्दापासून म्हणजे काय विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधणं त्या सुप्त गुणांचं योग्य संवर्धन करणं आणि संवर्धित झालेल्या त्या योग्य गुणांना योग्य व्यासपीठ मिळवून या तीन क्रिया एकत्रित घडतात त्याला शिक्षण एज्युकेशन असं आमच्या देशामध्ये एज्युकेशनची ही व्याख्या कधीच कृतीत येत नाही आम्ही सुप्त गुण शोधत नाही शोधलेल्या गुणांना संवर्धित करत नाही आणि व्यासपीठाचा तर विषयच नाही आमची अडचण नेमकी ती आहे एखाद्यामध्ये अलौकिक गायनाचे प्रमेय सोडवायला बसवतो एखादा उत्तम खेळाडू होऊ शकतो पण त्याला इतिहासाच्या सणावळ्या पाठ करायला सांगतो एखादा अभ्यासात हुशार असतो पण त्याच्या आईच्या डोक्यात पक्क तू इंडियन आयडॉल झाला पाहिजे आमच्याकडे जेवढी नैसर्गिक गुणांची हेळसांड होते ना तेवढी दुसरीकडं कुठच होत नाही म्हणून दहा कोटी लोकसंख्या असणाऱ्या जपान मध्ये शंभर सुवर्ण पदक ऑलिम्पिक मध्ये जातात आणि शंभर कोटी लोकसंख्या असणाऱ्या आमच्या देशात कस कस एखादं सुवर्ण पदक येत नैसर्गिक गुणांचा मुळात शोधच नाही घेतला जात ठीक आहे घेणाऱ्या नाहीत नसू द्या आपला आपण तर गुण शोधू शकतो ना आपली आपण तर स्वतःची ओळख करून घेऊ शकतो काय आहे आपल्यात पाहू शकतो आपण यश मिळवायचं आहे ना पहिली गोष्ट जर कुठली करायचं असेल तर पहिला स्वतःचा शोध घ्या काय करू शकतो ते एकदा पहा काय इकडं आला मित्र आला ना अरे हेच क्षेत्र का निवडलं नाही आई म्हंटली तुला दुसरं काय जमणारच नाही अरे तुझं काय महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या घडणाऱ्या आत्महत्यांबद्दल आम्ही बोलतो पण या महाराष्ट्रात तरुण मुलांच्या किती आत्महत्या होतात त्याचेही याकडे एकदा पाहिले पाहिजेत ही आत्महत्या करणारी तरुण मुलं कोण आहेत ती मेडिकलला जाणारी मुलं आहेत ते आय टी क्षेत्रात काम करणारी मुलं आहेत ती सॉफ्टवेअर इंजिनिअर असणारी मुलं आहेत ती इंजिनिअरिंग करणारी मुलं आहेत का त्याच कारण हे ते कुणाच्या तरी इच्छेस्तव तिथं आलीत ही त्यांची आवड नाही आवड नसली की मग सवड निघत नाही आवड असली की आनंद असतो आनंद असला की उत्साह असतो उत्साह असला की कमी काम काही गोष्टी नाहीत आणि काही गोष्टी न कळताच कळून जातात मला माहिती आहे ते आपण कमतो ना त्यात तो जन्मजातच गुण आहे अरे जन्मजात कुठला त्याच्यात दिलेला तोच अलौकिक गुण आहे तो, तो काय आहे ही फार महत्वाची गोष्ट आहे काही लोकांना शाळेत असताना कळतं आपण काय करू शकतो त्या गुणांचा विकास करतात काही लोकांना महाविद्यालयात गेल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे ते तिथनं प्रयत्न सुरू करतात काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे ते तिथनं काही होत का पाहतात काही लोकांना मुलं झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे ते तिथनं मुलांबरोबरच कृती सुरू करतात काही लोकांना वय झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे ते तिथनं आता काय जमतय का पाहतात आणि काही लोकांना चौघांच्या खांद्यावर गेलं तरी कळत नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शोधा काय आहे जगाकडं कुतूहलानं जेवढं पाहता यायला हवं तेवढं स्वतःकडं सुद्धा कुतुहलानं पाहता यायला हवं स्वतःच्या प्रत्येक कृतीची स्वतःच्या स्वभावाची स्वतःच्या आवडीची स्वतःच्या निवडीची जितने सेन निरीक्षण तुम्ही नोंदवायला हवीत मग आपले आपण आपल्याला उलगडत जातो मग आपले आपण काय आहोत हे आपल्याला कळत जात हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे मग निराशा दाटत नाही कारण आपलं सामर्थ्य आपल्याला माहिती असतं मग हताशपणा येत नाही कारण आपली ताकद आपल्याला माहिती असते सगळ्यात माणसं निराश का होतात माणसं हताश का होता त्याचं कारण सगळ्यात मोठं हे आहे अब्राहम लिंकन म्हणजे एखाद्यानं पडावं पडावं किती वेळा पडावं तो रेकॉर्ड पण लिंकनच्या नावावर हो आहे पण तो काय आहे हे त्याला माहिती होतं जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत सोडत नाही हा त्याचा ध्यास होता तो अखेर झाला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला एकदा प्रयत्न केला दोनदा केला नाही जमत जाऊ दे आपलं ते क्षेत्रच नाही असं काही नाही हो सगळी क्षेत्र तुमचीच आहेत पहिला पहिला विचार करून ठेवायला पाहिजे सगळ्यात महत्वाच ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ठरवा एकदा काय व्हायचं काय काय न ठरवताच निर्णय घेतात काय काय ना निर्णय घेणं ना जमत नाही आणि काय काय पंचवीस वर्ष निर्णयाचीच तयारी करत असतात सगळं यशस्वी कोण झालं त्याला पटकन निर्णय घेता आला माणसं विचारतात काय झालं काय घेतला निर्णय घेतलाच नाही का चुकला निर्णय बरोबर आला तर यश मिळेल निर्णय चुकला तर अनुभव मिळेल तुझा तोटा काय आहे घे ना निर्णय पटकन यशस्वी कोण होत योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते कुठलंही क्षेत्र निवडा कुठल्याही क्षेत्राचा काही अडचण नाही घेतलाही निर्णय ना तो योग्यच हे सिद्ध करायची हिंमत आणि धाडच तुमच्यात असायला हवा बघाच कारण नका सांगत बसू मी आधी सांगत होतो मला जमणार नाही थापा मारतो या जगात असं काही नाहीच आहे जे कुणाला जमणार नाही अशक्य हा शब्द फक्त नेपोलियनच्या नव्हे आमच्याही डिक्शनरीत असायलाच हवा या जगात काहीच अशक्य नाही अडचण काय आहे ना पहिलं क्षमता काय आहेत आपल्या ओळख करून घ्या मी परवा एकाला सहज विचारलो शंभर मीटर पळशील का त्याने लगेच उलट प्रश्न विचारला शंभर मीटर म्हणजे किती कधी मैदानावरच नाही त्याला शंभर मीटर कळणार कस म्हणजे परवा एका मुलाला सहज विचारलं काय रे खेळ खेळतोस का म्हटलं सगळे खेळ खेळतो क्रिकेट खेळतो फुटबॉल खेळतो हॉलीबॉल खेळतो बॅडमिंटन खेळतो क्रिकेट खेळतो म्हटलं एवढे सगळे खेळ खेळतो दिवसभर मैदानावरच असतोस काय तुम्हाला मैदानावर नाही मोबाईलवर खेळतो सगळ्यात मोठी गोष्ट निर्णय प्रक्रिया गतिमान करण्यासाठी तुम्ही खरंच मैदानावर असायला हवा कधी कबड्डी खेळून बघा मग किती क्षणभरात निर्णय घ्यावा लागतो ते कळेल कधी खो खो खेळून बघा मग किती पटकन निर्णय घ्यावा लागतो ते कळेल कधी क्रिकेटच्या मैदानात उतरा एखादा बॉल असा आलाय तो कसा टोलवायला हवा याचा निर्णय किती क्षणात घ्यायला हवा ते कळत निर्णय तुम्हाला घ्यायची जर क्षमता निर्माण करायची असेल तुम्हाला पहिलं मैदानातच जायला हवं अडचण काय झाली आमची आम्ही सोडलं ते सगळं त्यामुळे अडचण होते निर्णय प्रक्रिया काय काय लोक विचार इंग्रजीत करतात निर्णय मराठीत घेतात काय काय विचार मराठीत करतात निर्णय इंग्रजीत घेतात मग कळतो ह हो असं नव्हतं म्हणायचं गोंधळ आहे मी त्याला विचारला रे काय सांगतोय मी शंभर मीटर पळशील का करतो प्रयत्न बर मला सांग शंभर मीटर किती वेळात पळशील तिने एकदा दोनदा अंतर बघून घेतलं पाच मिनिटं लागतील अरे शंभर मीटर आहे फक्त मग तेच सांगतोय ना पाच मिनिटं लागतील अरे ऑलिम्पिक्स च रेकॉर्ड नऊ सेकंदाचा आहे हुसेन बोल्ट नऊ सेकंदात शंभर मीटर पळतो अरे अठरा सेकंद म्हण पन्नास सेकंद पाच मिनिटं कर... माझं मला माहितीये हो <laughs> तुम्ही बोलून काय उपयोग आहे माझं काय ते मला कळतंय ना पाच मिनिटं लाग अरे तू पुरे मला माहितीये हो पाच मिनिटं लागणार तेवढ्या कुणीतरी तरी उरडला पर कुत्र पिसाळलंय इतक्या भयान वेगात पळत सुटला सात सेकंदात शंभर मीटर मी म्हटलं तू तर ऑलिम्पिकचं रेकॉर्ड व्यवहार मोडलंस हुसेन बोल्ट नऊ सेकंदात शंभर मीटर तू तर सातच सेकंदात मग मा कुत्र माग लागलं याचा अर्थ काय तुमच्यात क्षमता आहे ना सात सेकंदात शंभर मीटर पळायची तुमच्यात क्षमता आहे ना ओळख कधी होईल तुम्हाला या क्षमतेची संकट माग आल्यावर संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत संकट तुमची उंची वाढवायला अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायला येतात अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत अडचणी तुमच्यातली कौशल्य विकसित करायला येत राहतात